हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या दुपारच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं नव्याने स्वागत आहे. आणि आम्ही सकाळी सकाळी साडेसात वाजता फोर व्हीलर घेऊन निघालोत. आणि कुठे निघालोत माहिती आहे का तुम्हाला? तर खूप आनंद असा झालेला आहे, कारण रात्रीच्या टायमाला अचानक मिस्टर बोलले की उद्या आपल्याला जायचं आहे अखंड ब्रह्मांड नायक यांच्या भेटीला, म्हणजे स्वामींच्या भेटीला. आणि वसईला भुयगावला हे मठ आहे आणि त्या मठात आम्ही अगदी आवर्जून जात असतो. आणि आता खूप मोठा मधला वेळ गेलेला आहे आणि त्या वेळेत स्वामींची भेट घेतली नव्हती, सुख दुःख काहीही सांगितले नव्हते स्वामींना. आणि हे सुख दुःख सांगण्यासाठी आम्ही अगदी सकाळी साडेसातच्या सुमारात निघालो आणि निघतानाच विचार केला की तुम्हालासुद्धा आज स्वामींच्या भेटीला घेऊन जाते, कारण स्वामींचा सप्ताह चालू आहे. सव्वीस तारखेला स्वामींची पुण्यतिथी आहे आणि ह्या सप्ताहात मी तुम्हाला ज्या उपायाचे आणि सेवेची व्हिडिओ जे टाकते त्यातसुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही या सप्ताहात कुठलीही सेवा स्वामींची करू शकता. आणि असा योग आला की अचानकच स्वामींकडे जायचं ठरलं. खूप दिवसापासून ठरत होतं परंतु सक्सेस होत नव्हतं आणि आज ते सक्सेस झालंय. अगदी घरातून निघालो साडेसात वाजता आणि साडेसात वाजता वाहनं थोडीशी कमी असतात, त्यानंतर भरपूर वाहनं असतात. आणि आता आपल्याला माहिती आहे पूर्ण भारतभर प्रत्येक रस्ता काही ना काही तर रस्त्यात कामं चालू आहेत आणि त्यामुळे इतकी ट्रॅफिक असते, इतका प्रदूषण असतो. परंतु स्वामींच्या भेटीला सांगितलं तर हे सर्व आपल्या डोक्यात राहत नाही. आणि बघा हायवेला इतकी ट्रॅफिक आहे, भयानक ट्रॅफिक आहे. ही मुंबईकडून गुजरातकडे वाहनं चाललेली आहेत आणि आम्ही मुंबईकडे चाललो. आता वसईला स्टेशनला पोचलो, ईस्टला पोचलो आणि ईस्टनंतर लगेच फटाफट वेस्टला गेलो. वेस्टलाच आहे हे भुईगाव आणि इथून टर्न मारलाय. आणि बघा शहरात खूप सारी वाहनं असतात, त्यामुळे गाडी खूप सांभाळून चालवावी लागते. कुठलीही बडबड न करता वाहनं व्यवस्थित चालवायची, कारण आपण ज्या वेळेला गाडी चालवतो त्यावेळेला खूप साऱ्या गाड्या असतात आणि बडबड करत असू किंवा इकडे तिकडे लक्ष असेल तर नक्कीच आपलं काहीतरी होऊ शकतं. त्यामुळे अगदी सावकाश वाहनं चालवा आणि स्वामींकडे अगदी फास्ट फास्ट अशी खूप सारी वाहनं केलीत, कारण मी तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा फास्ट फॉरवर्ड करते, कारण स्वामींकडे लवकर लवकर पोचायचं आहे बघा, त्यामुळे मोठा व्हिडिओ बनवत नाही, फटाफट फॉरवर्ड करते. आणि बघा खूप सारी वाहनं आहेत, पिवळ्या रंगाचे गुलमोहर प्रत्येक ठिकाणी इतके फुले आहेत, इतका मन मोहून जातो ह्या पिवळ्या रंगाच्या फुलांना फुलांमध्ये. आणि बघा खूप सारी मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत. मुंबई म्हटलं तर मोठमोठ्याला बिल्डा बिल्डिंग असतात. आणि बघा आम्ही आता स्वामींच्या मठाकडे चाललोत. तोच हा रस्ता आहे जो स्वामींच्या मठाकडे जातो. स्वामींकडे जायचं म्हटलं ना की अगदी काय करू काय नको करू किंवा स्वामींना नैवेद्यासाठी काय करायचं हे खूप सारे प्रश्न. आणि अगदी मन अगदी भांबावून जातं की स्वामींकडेच जायचं आहे. हा इतका सुंदर रस्ता आहे, दोन्ही साईडून पावसाळ्यात इतकं पाणी असतं. हा खाजणाचा रस्ता आहे, म्हणजे याला खाडीचा रस्ता सांगतो तो रस्ता आहे. आणि हा रस्ता आता खूप छान बनवला आहे महानगरपालिकेने. इथे खूप सारी छान छान झाडं लावल्यात आणि ही हिरवळ इतकी सुंदर दिसते. पावसाळ्यात नक्कीच मी तुम्हाला दाखवीन. गेल्या वर्षीसुद्धा एक छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला. आजूबाजूला खूप पाणी होतं आणि मधून आमची गाडी चालली होती. आणि बघा आता स्वामींकडे आपण लवकरात लवकर पोहोचू. स्वामींकडे तुम्हाला पण जायचं असेल तर तुम्ही वसईला उतरून जाऊ शकता. ईस्टला बस लागलेल्या असतात किंवा रिक्षासुद्धा असतात. आणि भुईगावचं जे मठ आहे स्वामींचं आणि तिथली जी मूर्ती आहे इतकी अप्रतिम आहे, असं वाटतं की स्वामी साक्षात आपल्याशी बोलतात, आपले सुखदुःख आपल्याला विचारतात, असं मला तरी जाणवतं. तुम्ही गेल्याच्या नंतर तुम्हाला काय जाणवतं हे तुम्हीसुद्धा मला नक्कीच कमेंट करून सांगा. स्वामींकडे जायचं झालंच तर तुम्हीसुद्धा कुठल्याही वेळेला जाऊ शकता, परंतु गुरुवारी थोडीशी गर्दी असते आणि जर तुम्हाला निवांत जायचं असेल तर तुम्ही थोड्याशा वेळाने जा, म्हणजे दुपारच्या वेळेला जा तरीही चालेल. स्वामींकडे कुणीही जाऊ शकतं. मी आम्ही त्या दिवशी गेलो, त्या दिवशी पाहिलं तर गर्दी खूप कमी होती, परंतु सप्ताह चालू होता, म्हणजे सप्ताह चालू आहे. स्वामींची सव्वीस तारखेला पुण्यतिथी आहे, त्यामुळे तिथे सुद्धा खूप साऱ्या सेवा चालू होत्या. अखंड नामजप स्वामींचं चालू होतं आणि त्या सेवेत खूप सारे लांबून लांबून सुद्धा भक्त येतात आणि त्या सेवेत स्वतः ती सेवेत स्वतःला जोखून घेतात, म्हणजे कुठलीही सेवा असू द्या ती मग. आणि आत्ता स्वामींचं भुईगावचं जे मठ आहे इतकं सुंदर बनवलं आहे, तिथे राहण्याची सुविधासुद्धा केलेली आहे आणि तुम्हाला मी नक्कीच दाखवते. तर बघा ना, हे जे गाव आहे इतकं सुंदर आहे, जसं काय स्वामींनी आणि तिथे जे ख्रिश्चन कोळी आहेत त्यांच्या माऊलींनी त्यांना इतकं दिलं आहे की त्या गावात गेल्याच्या नंतर इतकी पॉझिटिव्हिटी आपल्याला वाटते, इतके पॉझिटिव्ह आपल्याला वाटतं की ह्या गावातून पुन्हा आपल्या घरी जाण्याचं मन होत नाही. इतकं हे सुंदर गाव आहे. आणि हे बघा, हे प्रसादालय आहे.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
माझा पण घ्या शूटिंग.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
समर्थ. श्री स्वामी समर्थ.
समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय.
स्वामींची मूर्ती पाहिल्याच्या नंतर मन असं मोहून जातं. स्वामींना किती सुखदुःख सांगू, स्वामींशी किती गप्पा मारू, पूर्ण दिवससुद्धा ह्या मूर्तीच्या समोर अगदी कमी पडतो. तर तुम्हाला स्वामींची मूर्ती, स्वामी कसे वाटले, तुम्हाला आवडला का आजचा हा डेकोरेशन, मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास.